नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि काल होती हरतालिका, काल आपण गणपतींना आणलं. आज आहे ganesh पूजन, म्हणजे गणेश चतुर्थीचा पहिला दिवस. तर पहिले तर गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आज सकाळपासून खूप सारी कामं झालीत आणि अजून खूप सारी कामं करायची आहेत. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. हे बघा, वाईट वाईट झालं आहे, कारण की आता मी दाखवते तुम्हाला काय करत होते ते. चला तर मम्मीने मस्त सारवून घेतले सकाळ सकाळीच. आणि इकडे आहे चुना, चुन्यामध्ये पाणी आहे, मिक्स करून घेतलं आहे. त्याचा कणा काढणार आहे. तर चला पटापट कणा काढून घेऊया. इकडे फुलारं बांधताय बापू. तर इकडे बघा, पहिल्यांदा हे आहेत कौंडळ आणि हे एक छोटंसं एवढंसंच कांगणी भेटले आम्हासनी शोधून शोधून तेवढी. आणि हे एवढंसं फुल आहे, सगळ्यांनी निलाली काय नाही, अर्धा अर्धाच भेटलं, जेवढा भेटला तेवढा आता आम्ही आम्हाला बांधूच आहे. ही दुर्वा आहे आणि ही सोंतळणीची फुलं, तिरडं आणि ही दोर बंद म्हणतात आमच्या भाषेत. आम्ही सगळा माहिती आहे, पण सांगितलं पण आहे गेल्या व्हिडिओमध्ये, पण पुन्हा सांगते.
एवढं तुम्हाला माहितीच असत.
तर चला फुलावर बांधून घेऊया.
अशा सांगते.
चला तर आमचं बांधून झालं आहे सगळं काय. हा गणपतीसाठी हार बनवला आहे आणि ही दुर्वा पूजेसाठी लागतील. आणि हे जास्तच पिकले आहेत ना, त्यामुळे हे आता वापरणार नाही, ते तेवढंच फक्त वाप लावणार वरती मणपीला. आणि हे पण बांधलं, हे एकच आहे आता काय. तर इकडं मम्मीने छान मस्तपैकी धुतला म्हणजे भांडी जी गणपतीची सगळी लागणार आहे सगळ्या पूजेसाठी, तर आता सगळा एका ते करून ठेवताय, जॉईनिंग चालली.
जॉईंडिंग जॉईंडिंग चल रहा है बाय.
इथं सगळी ही पूजेची सगळी तयारी करून झाली आहे. याच्यात भांडी आहेत देवाची. आणि इकडून हे बघा, हे असं काय आहे, मकर, छोटंसं अगदी साधं सिंपल फुलावर लावून घेतला नाही बापून.
बोलता किधर है? हे तळीत ठेवायचं ना.
तर आता मी आमच्या मोठ्या घरात आले आहे.
कोणाचे
इकडली सगळी तयारी दाखवते आणि इकडला मोठ्या घराचा आमचा ganpati पण
तांदूळ कमी पडते वाटतं.
हम्म कमी
दाखवते.
तांदूळ कमी पडतील.
इकडं आम्ही ना त्या दिवशी काल परवाच्या दिवशी असे मस्तपैकी पताका लावलेलो.
थोडं डोळा हात लावून
आणि हे बघा असं काय डेकोरेशन आहे, पडदे लावले, लायटिंग वगैरे.
घे जरा पाठ. गोल असं जरा पाटाचा पाटाची साईज आहे ना, तेवढं पाट केवढा आहे तेव्हा तिकडेच घे, इकडे बघायचं.
आणि आता ganpati इथं बसवायचा आहे. पहिले ganpati बसवायच्या आधी हे तांदूळ ठेवावं लागतं.
तांदूळ किती लावावं लागतं तो किती पण?
बाकी सव्वाशे असं असतं, पण ते आपण किती पण थावायचे थावायचे, सव्वाशे असतं.
हां,
असं नाही. लवकर लवकर असं नाही.
आमच्या गणपतीसोबत हे वाघा पण असता.
याला भागा बोलतात असं म्हणून.
ए याच्या इथं हे लावूच असतं ना पणती,
काय तर
नाही झूम दाखवतो का?
आणि त्या साईडला गौरी बसणार, त्यामुळे थोडी तिथे स्पेस ठेवलेली आहे.
गेल्या वर्षी गेल्या वर्षी आदल्या वर्षी झाले की काय दोन वर्ष झाली झाले ते.
आणि एवढी सगळी मंडळी देव बसणार आहे मकरात आप आमचा पण. आता मी काय म्हणतो, जरा हे आहे ना तिकडंच ठेव जरा खालचं आहे कपडं. आमचा उंदीर आहे ना, पांढरा उंदीर आहे. आता गणपतीची पूजा चालली आहे. खालीच ते पायाच्या इथं ठेव, वरती नाही राहणार वाटते. आमच्या तिकडे घराच्या तिकडे होतो, तर तिकडे पूजा वगैरे केलेलो आणि आता इकडे पूजा करताय पप्पू. आधीच बघा किती सगळा भरलाय.
अर्धवट दाखवू नको.
त्या मापान आणलं, याच छोटा झाला ना कंटी,
जसं मोठा झाला हा छोटा झाला.
एक मोठी छोटी आणायला पाहिजे होती.
तर आता ganpatiची आरती वगैरे झालेली आहे आणि आता प्रसाद वाटतायत. अर्धे माणसं बाहेर गेली, पण गण्यादा चाय पितोय.
चाय पिते ना का?
कडक लाडू आणि फरसाण. चायला आम्ही चुकलोय. घे जागूच आहे, मला नको आहे. थोड्याच वेळात मामाजी आता गाणं म्हणताय. चल मामाजी होऊन जाऊ दे एक गाणं.
माझ्या मांड पाण्याचा वलवली चुंबळण उचलीला हंडा ग, वलवली चुंबळण उचलीला हंडा, रस्त्याच्या वाटीचा पाणी आवंडा, रस्त्याच्या वाटीचा पाणी आवंडा, कसा मी भरू ग पाण्याचा हंडा ग, कसा मी भरू ग पाण्याचा हंडा.
अ. मधु
नाही.
चल काकू कुठं, काकू कुठं, आता काकूची टर्न आहे. अगे बोल गे. हा?
काय म्हण.
थोडासा मन, जरासा मन.
वा वा.
सरसर गोविंदा येतो, मजवर गुलाल फेकितो, सरसर गोविंदा येतो, मजवर गुलाल फेकितो, या या गुलालाचा भार आमच्या वेण्या झाल्या लाल, या या गुलालाचा
आज उद्यापासून जोरदार तयारी असणार आपल्या गण याची फुगडीची वगैरे. तर याच्यानंतर जे व्हिडिओ असतील ते पूर्ण आवर्जून बघा, मजा असणार आहे.
बिग बॉय की biggboss?
biggboss. काय झालं, biggboss चालू आहे तुमचा?
आता ताट जर मला थुकून येत असतं ना.
ते चला भांडणा करा काय तुम्ही कप
ते तर लॉजिक तुझं आहे समजायचं.
हे बघा, हे अजून किती वाजलं नाही का दाखव,
पण बेबी समजलंच नाही ना लिहिलेला.
ये ये हम आएंगे.
किती वाजलं? हे बघा दोन वाजलेत रात्रीचे आणि पावणे दोन, आणि अजून हे आतरून घेऊन फिरतात. biggboss चालू आहे पोरांचा. नुसतं धिंगाणा, फुल जल्लोष असणार आहे. आता पुढचे चार पाच दिवस जे आहेत ना, जोपर्यंत ganpati आहे तोपर्यंत फुल मस्ती असणार आहे. तर याच्या याच्यानंतरचे जे व्हिडिओ असतील ना ते पण बघा तुम्ही. इथं बाबू झोपणार एकटो ना तू? अक्षू झोपताय इकडं? या वयाचा इतर हातरून आहे निक्या. ह्या पोरांनी झोप नाही अजून आहे.
ए मला हातरून कसं आहे?
यांचा काय कोण कोणता गेम चाललाय तुमचं होय रे?
काय लिहून दाखवताय आपण.
चल चल
काय चल चल.
हातरूया चल.
हा चल. कापूस
मी तर आहे का अशा गावात
मग तू इथं झोपा, मी वरती झोपते.
अशा
काय कोण भेटाय कोण तुम्हाला?
मग काय आणि काय
मी मी नाही घाबरत, मी झोपण आता राहून दे. माझा कर आता.
एकदमच उघडा झाला.
दादा
बाबा
अगं
हा
काय या?
मी एकदा झोपलो की काय नाही सकाळपर्यंत उठणार पण.
मी पाण्यात उचलून कोणी नेलं तरी पाण्यात समजणार नाही.
ए मी काय सकाळी तिकडे उठून
ए आता अक्षर पाठवूयात नको घरी, राहू देतो इथंच.
मी माझ काय झोपलोय मी चहा.
अक्षर अक्षर राजपूत बोलतो.
मी रातभर जागू शकतो.
कधी तर मागच्या टाय मागच्या टायमिंगलाच ना होता जागा.
आम्हा पण झोप नाही लागणार.
आता परत बोल.
निकिता इथे ना
कशा
इथं बस.
काय मग झोपू दे बाबा.
पत्ते ना पत्ते मी खेळलो.
अरे पत्ते नाही खेळलो असतो.
बाबा याची पत्त्याचा आठवता दोन वाजता रात्रीच्या.
अरे हा आमच्याकडे घरी आहोत.
हा जा जा
जा बापूस काय करा.
जा जा पण
जा.
पप्पा शिवमात तुडवती.
जा गप्पने आण ना.
आलोय म्हणून सांग, काहीतरी हवाय म्हणून.
म्हणजे बॅगेत मम्मीच्या कुठे बॅग काढलं तेव्हा
आता इथं बघ कल्पेश
सकाळी
हानूच असा हान
विंडो
उठला नाही ना तर बापूस खरोखर तुडवत.
गपचूप हान जा. जा जा लगेच जा. अरे वा झोपूच्या अगोदर जा. जा तू जा.
जाऊन पण ते माहिती नाही सगळं रात्री.
जा. नाही तर नाही इथं बघ कल्पेश विंडो बघ.
लाईट लाव ना बेबी, लाईट लाव.
कल्पेश विंडो आहे बघ इथं बाहेर त्या बघ.
ए तू अजून आता झोप झोपलं होतंस ना रे तू आता?
जा तू मग.
ते कोण खेळणार आहे?
स्वप्न पडला तुला म्हणून.
मी खेळणार.
मी याला स्वप्न पडलं.
एक खेळणार असला तरी पण खेळायचा.
एक झोपणार आलं तर आता झोपणारच नाही.
नाही झोपून द्यायचं.
सोना भरपूर आवाज तरी झोपून जाईल.
नाही झोपणार असं वाटतंय, बघू आता.
पण या झोपणार नाही, खाली चटेवर पडला ना त्याची झोप पडून जाईल सोनाची.
नाही पण अगं झोपलं नाही दुपारी, दुपारी मी जरा पण कालची पण जागरण आहे अजून. ही पाण्याची ही लोळसवून टाकते आपण.
पन्याच्या पप्पाचा नंबर पाहिजे होते, इथनं फोन करून सांगितलं असतो पन्या आलाय घेऊस म्हणून पाण्यात पकडला नसता.
ज्या स्पीडने गेला ना तर त्या स्पीड डबल स्पीडने पाठी आला असता.
नंतर चादर आणून
पडला. काय केलं
पप्पाशी सांगितलं मध हवं आणि चादर हवी आहे.
मग कशा
मध पण खाल्लो नाही, चादर पण घेऊन आलो, हे पण आणलं.
हे खेळा खेळा बघू ये.
ए सर कोण कोण आहे? चौघा जण आहोत ना आपण?
पण आधी बघ ती सर्व होत काय, कारण अर्धी ना त्या ह्याच्यात पडलेली होती.
आई दार लाव कडे दार लाव.
बघ तू कर.
आहेत रे.
चटई सारखी करत नाही.
मस्त आता आपण तुमचा गेम रंगणार आहे.
Two hours later.
चला आता किती वाजलं? चार वाजलं असेल सकाळचं.
आता तू काय जाशील? तू काय जात?
असं बोलून असं वाटतंय तर वाढू काय बघवत नाही मला.
धक्क्यावर जाता
झोपेत आहे मी आणि अजून काय
धक्क्यावर जाता.
आपण जायचं.
झोपूचा टायमिंग नाही झालंय पोरांचं.
आई झोपली.
चला ए चला झोपा रे निके, खरोखर सकाळ उठूच आहे.
उद्या ये, उद्या पण
तुझा आवाज बदलला ना तसा माझं पण बदलून सुरुवात झाली आहे.
गोड खाऊन दाखव.
बाहेर जाम पाऊस पडताय. तर चला नवीन व्हिडिओमध्ये भेटू.
किती वाजले?
बाय.